गरुड पुराण हिंदू धर्मातील 18 पुराणांपैकी एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा कोणत्या ना कोणत्या योनीत प्रवेश करतो. त्यामध्ये 84 लाख योनीचा उल्लेख आहे, ज्यामध्ये प्राणी योनी, वृक्ष योनी, कीटक योनी आणि मनुष्य योनी इत्यादींचा समावेश आहे. परंतु आत्मा कोणत्या योनीमध्ये प्रवेश करेल हे त्याच्या कर्मावर अवलंबून असते. गरुड पुराणात काही कर्माचं वर्गीकरण हे महापाप म्हणून केले आहे. अशी पाप करणाऱ्या लोकांना मृत्यूनंतर प्रेत योनी मिळते. चला तर पाहूयात ही कोणती कर्म आहे जे केल्याने माणसाला मृत्यूनंतर प्रेत योनी मिळते. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गरुड पुराणानुसार व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार स्वर्ग, नरक, पितृलोक किंवा मोक्ष प्राप्त होतो. पण काही कर्मे इतकी वाईट असतात की ती माणसाला मृत्यूनंतर प्रेत योनीत घेऊन जातात. प्रेत योनी सर्वात भयावह मानली जाते. मोठ्यात मोठा पापीसुद्धा या योनीला घाबरतो. चला तर मग जाणून घेऊयात गरुड पुराणात कोणत्या कर्मामुळे प्रेत योनी मिळते. गरुड पुराणात असेही म्हटले आहे की मृत्यूनंतर ज्या व्यक्तीचे अंतिम संस्कार शास्त्रानुसार केले जात नाहीत तेव्हा त्याच्या आत्म्याला प्रेत योनी मिळते. जेव्हा त्याचे अंतिम संस्कार विधिशास्त्रानुसार केले जातात तेव्हा त्याचा आत्मा प्रेत योनीतून मुक्त होतो. पितराचे श्राद्ध करताना अन्न नेहमी पहिले ब्राह्मणाला खाऊ घालावे व नंतर आपण खावे. जर तुम्ही त्याच्या अगोदर अन्न खाल्ले तर ते उष्टे जेवण मानले जाते. ही चूक माणसाला प्रेत योनीत पाठवते. गरुड पुराणातील कथेतून असे सांगितले आहे की एकदा श्राद्धाच्या वेळी एका ब्राह्मणाने एका वृद्धाला आपल्या घरी बोलावले. म्हातारपणामुळे त्याला येण्यास उशीर झाला म्हणून त्या व्यक्तीने श्राद्धासाठी तयार केलेले अन्न गुपचूप खाल्ले. नंतर वृद्ध व्यक्ती आल्यावर त्यांना जेवण देण्यात आले. मृत्यूनंतर त्या व्यक्तीला त्याच्या कुकर्मामुळे प्रेत योनीत जावे लागले. तहानलेल्या व्यक्तीला पाणी देणे हे शास्त्रात मोठे पुण्य मानले गेले आहे आणि तहानलेल्या व्यक्तीला पाणी न देणे किंवा त्याच्या हातातील पाणी हिसकावणे, भुकेल्याला भोजन न देता स्वतःच अन्न खातो हे महापाप मानले गेले आहे. अशा व्यक्तीला प्रेत योनीत कष्ट भोगावे लागते. चोरी करणे आणि दुसऱ्याचं धन हिसकावून घेणे याला गरुड पुराणात महापाप मानले गेले आहे. कारण ज्या व्यक्तीच्या इथे चोरी होते त्या व्यक्तीचं नुकसान होतं, तो दुःखी होतो आणि चोरी करणाऱ्या व्यक्तीबद्दल तो शिव्याशाप देऊ लागतो.
त्यामुळे चोरी करून व जबरदस्ती हिसकावून इतरांना त्रास देणाऱ्या व्यक्तीला प्रेत योनी मिळते. जे लोक त्यांच्या आई-वडील आणि भावंडाशी गैरवर्तन करतात, त्यांना उपाशी तहानलेले ठेवतात, मन दुखावतात, अशा लोकांना मृत्यूनंतर प्रेत योनीत जन्म घ्यावा लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.